हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. आज आपण आलेलो आहोत झी नॉमिनेशनच्या अवॉर्डच्या पार्टी सोहळ्याला आणि इथे आपल्यासोबत आहे पुन्हा कर्तव्यमधली तुमची लाडकी ॲक्ट्रेस तनया. तनया, हां, बरं, काय म्हणशील? पहिलं तरी लुकबद्दल सांग. खूपच गोड दिसतेस, ॲक्च्युली खूप गोड दिसतेस. काय सांगशील लुकबद्दल?
खरं तर आजची थीम होती orange blingy gala, like a glitter gala.
हां,
So I was thinking की काहीतरी आउट ऑफ the box करूयात, काहीतरी वेगळं करूयात. So I am wearing this fish cut skirt with a top. It's orange and a blingy thing. I am just loving the vibe of it. So मला मज्जा आली आहे घालून.
किती वेळ लागला रेडी वगैरे व्हायला आणि कसं डिसाईड केलं की आता हेच घालायचं वगैरे म्हणून?
ॲक्च्युली मी खूप सारे ऑप्शन्स बघितले पिंटरेस्टवर, सगळे ऑप्शन सर्च करून फायनली मी हा पॅटर्न डिसाईड केला.
हां
मग आम्ही ठरवलं की कपडा डाय करूयात, हे करूयात, ते करूयात सगळं.
हां
आणि ओव्हरऑल रेडी व्हायला I took a 1.5 hour because hair, makeup, dress, everything.
हां, बरं, काय म्हणशील, काय एक्साइटमेंट वगैरे आहे अवॉर्ड सोहळ्याला? इतके नॉमिनेशन मिळाले सगळ्यांना, काय सांगशील?
माझ्या आयुष्यातली माझी पहिली सिरियल आहे, पहिली नॉमिनेशन पार्टी आहे. सो मला हे सगळं बघून इतकं छान वाटतं आहे because it is literally glamorous, glittery, सगळे इतके खुश आहेत. It is very entertaining party. So मला तर खूप मज्जा येते आणि होपफुली मी आयुष्यभर असेच अवॉर्ड फंक्शन अटेंड करत राहील आणि ट्रॉफीज पण मिळवत राहील.
येस, आम्ही पण तेच अपेक्षा करू अँड ऑल the best तुम्हाला तुमच्या सिरियलला. तर मला लुकबद्दल ऐकायला आवडेल, कसं काय डिसाईड केलं की आता हे वगैरे घालून जायचं आहे आणि या शेड्यूलमधून वेळ कसा मिळाला सगळं डिसाईड करायला?
सो स्केड्यूल तर खूप हेक्टिक चाललं आहे.
हां,
सो ॲक्च्युली वेळ मिळत नव्हता कॉस्ट्युम डिसाईड करण्यासाठी आणि एकतर ही काहीतरी वेगळी थीम आहे, ऑरेंज आणि ग्लिटरिंग ग्लिटरिंग ऑरेंज गाला अशी थीम आहे. पण खूप शोधलं, काही नीट मिळत नव्हतंच, बट फायनली याच्यावरती मी <laughs> हो, it is looking good, I guess.
समाधान केलं. हां
So finally हा माझा लुक आहे.
हां, बरेच नॉमिनेशन्स मिळाले, काय एक्सपेक्टेशन जर फॅन्सकडून काही रिॲक्शन्स वगैरे आल्यात का आतापर्यंत?
हो, खूप खूप रिॲक्शन्स आलेत. काही काही कसं सांगू आता, मल्टिपल आहे की तुम्हाला बघायला आवडतं मालिका, तुमची मालिका खूप छान चालू आहे. काही काही फॅन गर्ल्स असे पण आहे ज्या म्हणतात की मी तुमच्यासाठीच बघतो वगैरे. पण ठीक आहे, आता काय असो. <laughs>
बरं, ऑल the best. नक्कीच अवॉर्ड मिळतील. शो एवढा चांगला चालला आहे सध्या. All the best, thank you.
Thank you so much.